सांगलीमध्ये विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मोफत मार्गदर्शन शिबिर बिरादरी एज्युकेशन सोसायटीचा उपक्रम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सामाजिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी बिरादरी एज्युकेशन सोसायटीतर्फे शैक्षणिक मार्गदर्शन शिबीर, शिबीर आयोजित करण्यात आले आहे हे शिबिर एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत बिरादरी मल्टीपर्पज हॉल शामराव नगर सांगली येथे होणार आहे स्वतःची वाट शोधा स्वतःचं स्वप्न जगा या संकल्पनेवर आधारित या शिबिरात प्रख्यात सी व सी मार्गदर्शक प्राध्यापक गणेश शिंदे करिअर काउन्सिलर प्राध्यापक तसेच पोलीस निरीक्षक नितीन भोर आणि इस्रो स्पेस सेंटरच्या कुमारी जोया जमीर बागवान विद्यार्थ्यांना करिअर स्पर्धा परीक्षा व्यक्तिमत्व विकास आणि जीवनमूल्य या विषयावर मार्गदर्शन करतील हा मोफत उपक्रम इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी खुला असून पालकांनी विद्यार्थ्यांची नोंदणी

नियोजित बिरादरी एज्युकेशन सोसायटी सांगली यांच्या वतीने आपल्या आयुष्याला कलाटणी देणारे व एक शैक्षणिक मार्गदर्शक शि मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा शैक्षणिक शिबिर कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे लोकप्रिय यू पी एस एम पी एस मार्गदर्शक व संचालक राज्य शासन कृषी परिषद माननीय प्राध्यापक गणेश शिंदे साहेब माननीय प्राध्यापक तोहित मुजावर जे महाराष्ट्राचे लोकप्रिय करिअर काउन्सलर व यशस्वी प्लेसमेंट ऑफिसर आहेत आणि यांच्या मार्गदर्शनातून या शैक्षणिक शिबिराला मार्गदर्शन होणार असून या शैक्षणिक शिबिरासाठी आठवी ते बारावीचे विद्यार्थी व त्यांच्या पालकांना आमंत्रित केलेलं आहे या शिबिरासाठी खास म्हणजे या बिरादरीच्या वतीने समाजातील विद्यार्थी व पालक यांच्या सोयीसाठी सदरचे शिबिर मोफत असे ठेवलेले असून विद्यार्थ्यांना किंवा पालकांना याचे कुठलेही शुल्क ठेवलेले नाहीत या, ना या प्रेरणादायी प्रोग्राममध्ये मुलांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने माननीय श्री नितीन भोरसाहेब पी एस आय मुंबई यांचा व कुमारी जोया जमीर बागवान कोल्हापूर की ज्या मुलीची इस्रो गुजरातमध्ये निवड झालेली आहे अशा दोन व्यक्तींचा सत्कार पण या ठिकाणी आयोजित केलेला आहे या सत्कार मूर्तींच्याकडून आपणास त्यांचं मनोदेयही ऐकायला मिळणार आहे तरी मी सर्व पालक आणि विद्यार्थी यांना आवाहन करतो की या संधीचा फायदा आपण घ्यावा व नियोजित बिरादरी एज्युकेशन सोसायटीचे जे सहकारी बंधू आहेत याने आपल्या भावी पिढीसाठी जो एक प्रयत्न सुरू केलेला आहे त्यांना पण आपल्या उपस्थितीनं त्यांच्यामध्ये त्यांच्या कामाला प्रेरणा मिळेल तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो कि या आपन की या प्रोग्रामला आपण अत्यंत काळजीपूर्वक आणि नियोजित वेळेत हजर राहावे ही विनंती करतो